मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मेष राशीच्या व्यक्तीचं नेमकं कोणासोबत पटतं, मेष राशीबद्दल स्वभाव आणि सर्व काही माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्याकडे बारा राशी पाहिल्या जातात. त्या व्यक्तीच्या राशीनुसार तसा स्वभाव आपल्याला त्या त्या व्यक्तीमध्ये पाहायला मिळतो. अशाच बारा राशीमधील पहिली मेष रास, त्यांचा स्वभाव, वैशिष्ट्य, नातेसंबंध, नोकरी किंवा व्यवसाय, आरोग्य, उपासना यांच्याबाबत आपण जाणून घेणार आहोत. कालपुरुषाच्या कुंडलीनुसार पहिली रास येते मेष. मेष ही राशीचक्रातली प्रथम रास आहे. मेंढा हे या राशीचे प्रतीक आहे. मंगळाच्या सकारात्मकतेने भरलेली ही रास असून ही अग्नितत्वाची रास आहे. कशा असतात मेष राशीच्या व्यक्ती? मेष म्हटलं की पराक्रम, धाडस, आत्मविश्वास, निर्धार शक्ती, धडाडी, बाणेदारपणा आपल्याला बघायला मिळतो. मेष राशीच्या व्यक्तींचा स्वभाव म्हणजे मूर्तिमंत चैतन्य उसळणारे तारुण्य आणि ओसंडून जाणारा उत्साह होय. अशा व्यक्तींच्या व्यक्तिमत्वात आणि मनगटात भरपूर जोर असतो, अपूर्व ताकद असते. स्वभावात हुकुमशाहीपणा, त्यांचे बोलणे वागणे आक्रमक वृत्तीचे असते. यांच्या या स्वभावामुळे यांना अपमान सहन होत नाही. यांचा स्वभाव कडक आणि तापट असतो. काही वेळा फटकळ बोलून मोकळे होतात. या राशीच्या व्यक्तींना दुसऱ्यांवर वर्चस्व गाजवण्यात आनंद वाटतो. कोणत्या राससोबत पटत नाही? मेष रास लग्नाचे व्यक्ती तडफदार असतात. यांचे व्यक्तिमत्व खूप आकर्षक असते. हे दिसायला देखणे रुबाबदार असतात, काहीशी निर्दयी असतात. अशी व्यक्ती नेतृत्व करणाऱ्या असतात, सामर्थ्यवान असतात. या व्यक्ती कोणावरही पटकन विश्वास ठेवत नाहीत. यांच्या या स्वभावामुळे लोक यांना थोडे घाबरून राहतात. तसेच बोलताना मोजकेच बोलतात. या लोकांचे कोणाशी जास्त पटत नाही. या राशीचे लोक जोडीदारावर नेहमी वर्चस्व गाजवतात. ही रास थोडी घमेंडी रास आहे. कुणासोबत पटते? मेष राशीच्या व्यक्तींचे जोडीदार हे कर्क, सिंह, तूळ आणि धनु राशीचे असू शकतात. मेष राशीच्या व्यक्तींचे बहुधा इतर राशींच्या तुलनेत वरील राशींच्या व्यक्तींशी जुळते. या विभागामध्ये मिळवतात विशेष प्रावीण्य. या राशीचे लोक सहसा मिलिटरी, पोलीस खातं, क्राईम ब्रांच, अग्निशामक दल, सर्जन, डॉक्टर, मेडिकल किंवा मेडिकलची उपकरणे आदी विभागामध्ये विशेष प्रावीण्य मिळवतात. ही रास तल्लख असल्याने आपल्या क्षेत्रामध्ये विशेष कामगिरी मिळवतात. कोणत्या देवाची उपासना केल्याने मिळते फळ? या राशींच्या जातकाला अपघात, भाजणे, मेंदू विकृती, ताप, देवी, मलेरिया, रक्ताच्या गाठी, डोकेदुखी आदी आरोग्याच्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. जीवनात यशस्वी होण्यासाठी या राशीच्या व्यक्तींनी गणपती आणि काळभैरवाची तसेच कुलदेवतेची उपासना केल्यास यश मिळण्यास मदत होईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असेच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.